नमस्कार मित्रांनो, मी आता आलो भिवंडीमध्ये आणि भिवंडी माझ्या मित्राने एक poultry farm चालू केलेला आहे आणि तो बघण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. आणि ह्या तीन ज्या शेड दिसतात त्या तीन शेडमध्ये 5200 चिक्स आहेत आणि कंपनीने पूर्ण ॲग्रीमेंट केलेलं आहे. आणि एका शेडवरती त्या मित्राने तीन शेड उभे केलेले आहेत आणि या 5200 चिक्स आहेत आणि ह्या 5200 चिक्स कंपनी 15 रुपये पर कोंबडी किंवा नर मादी या दोन्ही आहेत आतमध्ये. या दोघांचे पण रेट एका कोंबडीमागे 15 रुपये नग अशी कंपनी आपल्याला ज्या स्थितीत देते ती मोठे करून आपल्याला 15 रुपयाने रेट मिळतो. म्हणजे कंपनीचं सर्व असतं, जे खाणं पिणं मटेरियल वगैरे आहे ते सगळं कंपनीचं आहे. मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी माहिती देणार आहे. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॉयलर कोंबडी कशासाठी वापरली जाते, त्यानंतर बॉयलर आणि लेअरमध्ये फरक काय, त्यानंतर कोणत्या प्रकारचे पोल्ट्री अधिक फायदेशीर ठरणार आहेत, त्यानंतर लेअर poultry farm तयार करण्यासाठी खर्च किती येतो, कुक्कुटपालनासाठी किती जमिनीची आवश्यकता आहे, त्यानंतर लेअर poultry farm फायदेशीर आहे का, लेअर कोंबडीचे महत्त्व काय आहे, हे सर्व माहिती आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम बॉयलर कोंबडी कशासाठी वापरली जातात? बॉयलर कोंबडी प्रामुख्याने अंडी घालण्याऐवजी मांसासाठी वाढवली जातात. ही पोल्ट्री बहुतेक वेळा पांढरे असतात आणि मोठ्या आणि निरोगी असतात. बहुतेकदा ग्राहक बाजारासाठी अधिक स्तन मांससह प्रजनन केले जाते. बॉयलर कोंबडीच्या जाती खूप वेगाने वाढतात आणि प्रथिने आणि कॅलरीजच्या बाबतीत चांगले मूल्य देतात. बॉयलर आणि लेअरमध्ये फरक काय आहे मित्रांनो, सांगतो मी तुम्हाला. थर मोठ्या आकाराची अंडी अधिक प्रमाणात तयार करतात आणि बॉयलर मांसासाठी अधिक उत्पन्न देतात आणि ते चांगले वाढतात. बॉयलर मांस मिळवण्यासाठी पाळले जातात, तर अंडी देणारी पोल्ट्री लेयर्स म्हणतात. दोघांनाही योग्य काळजी आवश्यक आहे. मोठ्याला पुरेशी जागा आणि पुरेसा प्रकाश आवश्यक असतो. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणावर पोल्ट्री व्यवसाय सुरू करायचा असेल तर गुंतवणूक 10 ते 15 लाख रुपये इतकी मोठी असू शकते. कुक्कुटपालनासाठी किती जमीन आवश्यक आहे? फ्री रेंज poultry farm अंदाजे 12,000 ते 36,000 स्क्वेअर फूट आवश्यक आहे, कारण पक्ष्यांना मुक्तपणे फिरण्याची परवानगी दिली जाईल. अर्ध रेंज poultry farm अंदाजे 8,000 चौरस स्क्वेअर फूट इतका असावा. पोल्ट्री शेड कसा बनवायचा? पोल्ट्री हाऊस अशा प्रकारे स्थित असावे की लांब अक्ष पूर्व पश्चिम दिशेला असेल.
हे पक्ष्यांवर थेट सूर्यप्रकाश टाळेल. प्रत्येक बॉयलरला 1 चौरस फूट मजल्यावरील जागेची आवश्यकता असते, तर एका थराला 2 चौरस फूट जमिनीची जागा खोल कचरा संकुपन प्रणाली अंतर्गत आवश्यक असते. लेअर poultry farm फायदेशीर आहे का? गेल्या 20 वर्षापासून मला असे आढळले आहे की 99% लोकांसाठी सरासरी स्तरावरील कुक्कुटपालन फायदेशीर आहे, परंतु बॉयलर कुक्कुटपालनात अल्प प्रमाणात कुक्कुटपालन करणाऱ्यांना चांगला नफा मिळत नाही. व्यक्तिपरत्वे नफा वेगळा असू शकतो. लेअर फार्मिंग एखाद्यासाठी फायदेशीर असू शकते आणि इतरांसाठी फायदेशीर नाही. लेयर्स कोंबडीचे महत्त्व काय आहे? लेअर चिकन किंवा लेअर ही एक जुनी मादी कोंबडी असते, जी सामान्यतः अंडी उत्पादनासाठी ठेवली जाते आणि वाढवली जाते. लेयर कोंबडी विशेषतः व्यावसायिक अंडी उद्योगात लोकप्रिय आहेत, कारण ते कोंबडीच्या इतर जाती जसे की बॉयलरपेक्षा जास्त वेळा अंडी घालतात. मित्रांनो, हे जे चिक्स दिसत आहेत ते 7 दिवसाचे आहेत आणि अजून एक 15 दिवसाने किंवा टोटल 20 ते 25 ते 30 दिवसाने कंपनी यांना घेऊन जाते. बाकी सगळा नेण्याचा किंवा आणण्याचा खर्च आहे हा सर्व कंपनीचा असतो आणि आपल्याला हे छोटी जी चिक्स देतात ते त्यांना मोठे करून द्यायचे आहेत आणि वजनामध्ये जर त्यांना जास्त किंवा वजनामध्ये जास्त असतील तर त्याचे पैसे आपल्याला कंपनी वेगळे देते. बाकी जर चिक्स काही जर मेले तर रिस्पॉन्सिबिलिटी तुमची स्वतःची असेल. आणि मी तुम्हाला कॅल्सी करून दाखवतो. हे जे 5200 लेअर चिक्स आहेत, 5200 गुणिले 15 रुपये एक चिक्स म्हणजे टोटल 78,000 होतात. यामधले मेंटेनन्स तुम्ही वजा केल्यास, मेंटेनन्स तुम्ही पकडा 20-1 हजार रुपये मेंटेनन्स पकडा, तर तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये वाचू शकतात किंवा तुम्हाला बॅलन्स किंवा सेफ तुम्हाला प्रॉफिट 50 ते 60 हजार रुपये होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर ट्रेनिंग घ्यायचं असेल तर Central Poultry Development Organisation जोगेश्वरीला आहे, त्याचा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यानंतर पोल्ट्री फार्मचा मी कॉन्टॅक्ट नंबर आणि डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता.